आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बेकरी स्टाईलमध्ये khari बनवण्याची परफेक्ट रेसिपी, तेही अगदी वजनी आणि वाटीच्या प्रमाणात. ही बेकरीसारखी khari तुम्ही घरी बनवू शकता. एक एक पॉईंट आणि टिप्स मी इथे समजावून सांगणार आहे. खूपच परफेक्ट रेसिपी आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुमचे khari बेकरीपेक्षाही सुपर बनतील. फक्त रेसिपीला स्किप न करता बघा. तर मग चला लगेच बघूयात यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत. चला रेसिपी सुरू करूयात. डो तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मीठ म्हणजे तीन ग्रॅम, दोन चमचे साखर म्हणजेच बारा ग्रॅम, तीन चमचे मोठे ऑइल म्हणजेच वीस ग्रॅम. साखर घातल्यामुळे खारीला खूप छान कलर येतो व ऑइल घातल्यामुळे khari अगदी क्रिस्पी बनतात. आता यात घालायचं आहे एक वाटी पाणी म्हणजे शंभर ग्रॅम. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ म्हणजे यातील सगळे पदार्थ वितळायला पाहिजे. आता यामध्ये मैदा ॲड करायचा. मैदा इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतला म्हणजेच कपाने दोन कप. आणि मैदा इथे कधी पण चाळूनच घ्यायचा आहे. मैदा चाळून झाल्यावर नरम असा डो तयार करायचा आहे. जास्त निब्बर डो असेल तर khari छान बनणार नाही आणि जर का डो खूप पातळ असेल तर khari फुलत नाही. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. आता या डोला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता खाली याला तेल लावून आपण डोला इथेच मळणार आहोत. व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं छान या डोला तुम्ही मळून घ्याल तेवढी आपली khari व्यवस्थित छान बनेल. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता डोला असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपला डो इथे छान व्यवस्थित मळून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता याला वरून ऑइल लावून घ्यायचं आणि दहा मिनिट या डोला झाकून ठेवू. आता ना इथे या खारीसाठी लागणारा एक महत्त्वाचा पदार्थ मी दाखवत आहे, ते म्हणजे मार्जरीन. या पदार्थाशिवाय आपले khari बनणार नाही. याला मार्जरीन म्हणतात. हे तुम्हाला कुठल्याही बेकरीचे साहित्य किंवा केकचे साहित्य मिळतात तिथे मिळून जाईल. या मार्जरीनला दाबून आपण पेढ्याचा शेप द्यायचा आहे या पद्धतीने. आता जो आपण डो तयार केला होता त्याला ठेवून दहा मिनिटे झालेली आहे आणि हा डो आपला आणखीन सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या डोला लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण खाली मैदा घालू, यामुळे हा डो खाली चिकटणार नाही. याला थोडंसंच लाटून घ्यायचं आहे. आता जे मार्जरीन आहे त्याला याच्या मध्यभागी ठेवायचं आहे. मध्यभागी ठेवून असं व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं, जे की आतील मार्जरीन बाहेर येऊ नये. चारी बाजूने याला कव्हर करून घ्यायचं. आता याला बेलण्याने या पद्धतीने फैलवून घ्यायचं, यामुळे आतील मार्जरीन व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होईल. खाली हा डो चिटकू नये म्हणून मैद्याची व्यवस्थित डस्टिंग करून घ्यायची. आता याला हलक्या हाताने पातळ लाटून घ्यायचं. याला पातळ लाटूनच फोल्ड करून घ्यायचं. जेवढं याला पातळ करून लाटाल तेवढेच आपले khari छान बनतील. आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने दोन वेळा फोल्ड करायचं आहे. दुसऱ्या साईडने असेच दोन वेळा फोल्ड करून घ्यायचं. आता याला एखाद्या स्वच्छ कापडामध्ये किंवा बटर पेपरमध्ये गुंडाळून पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याला पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणे खूप गरजेचं आहे. पंधरा मिनिटानंतर याला परत एकदा लाटून घ्यायचं याच पद्धतीने.
आता याला पुन्हा एकदा याच पद्धतीने लाटून फोल्ड करून घ्यायचं आहे, पण यावेळी मात्र यामध्ये मार्जरीन घालायचं नाही आहे. आता पुन्हा एकदा याला पंधरा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. याला फ्रीजमध्ये ठेवून पंधरा मिनिटं झालीत. आता आपण परत एकदा लाटून घ्यायचं. आता याला पातळ लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे ओव्हनला दहा मिनिटांसाठी एकशे ऐंशी डिग्रीवर प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आता याला लाटून आपण हवं त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता, जसं की चौकोन, गोल, डायमंड. ज्या शेपमध्ये तुम्हाला khari आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. लाटताना याला अधूनमधून खाली मैदा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच ही लाटलेली पोळी खाली चिकटणार नाही. या पोळीची जाडी साधारण तुम्ही बघू शकता या पद्धतीने ठेवायची आहे. आता याचे काप करून घेऊ. सुरुवातीला मी इथे चौकोनी कट केलेला आहे. आता मी याला डायमंड शेप देत आहे. आता या कटिंगला आपण एक एक करून ओव्हनच्या ट्रेमध्ये ठेवूयात. एका वेळी हे सर्व ट्रेमध्ये बसणार नाही, यासाठी आपण दोन वेळा ठेवणार आहोत. आता यावर पाण्याच्या ब्रशने व्यवस्थित फिरवून घ्यायचं, यामुळे या खारीला कलर खूप छान येतो. आता याला ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर पंधरा मिनिटांसाठी ठेवूयात. आता या खारींना पंधरा मिनिटं ओव्हनमध्ये ठेवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही समोसा khari खूप छान बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट khari इथे रेडी आहे. अशीच दुसरी ट्रे लावून घेऊ. आता या काही खारींवर इथे मी साखर स्प्रेड करत आहे. या खारीला शक्कर khari असेही म्हणतात आणि ही शक्कर khari चहासोबत न खाता तशीच छान लागते. या साखरेला थोडंसं प्रेस करून ओव्हनमध्ये ठेवू. khari समोसे तयार आहे आणि तुम्ही बघू शकता याला कलर देखील खूप सुरेख आलेला आहे. चहासोबत खाण्यासाठी ही chaha khari रेडी आहे. आपले हे khari समोसे खूपच क्रिस्पी, क्रंची आणि खस्ता झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.